आम्ही पत्र सात जागेंचा पाठिंबा दिल्यानंतर Congressच्या वरिष्ठ नेत्याने दोन मतदारसंघ पाठिंबा द्या म्हणून असताना कळवलं. कोल्हापूर आणि नागपूर दोन्ही ठिकाणी आम्ही असताना पाठिंबा त्या ठिकाणी जाहीर झाला. आमच्या पाठिंब्यामुळे कोण जिंकणार कोण हारणार हा भाग वेगळा, पण आजच्या पत्रकार परिषदेमध्ये nana patole यांना Congressचा उमेदवार जिंकणार याच्याबद्दल प्रचंड दुःख झालं आणि म्हणून त्यांनी असताना आज आरोप केला की आम्ही जे Congressच्या उमेदवाराला पाठिंबा दिला तो गडकरी जे आहेत, नितीन गडकरी यांना हरवण्यासाठी दिला असा आरोप त्या ठिकाणी केला. nana patole आणि भारतीय जनता पक्षामधल्या काही नेत्यांबरोबरचे त्यांचे असणारे संबंध यातून खुले झाले, ओपन झाले आणि ह्याच्यातूनच आपल्याला असणारं कळतं की Congressने nana patole यांना भंडारा गोंदिया कॉन्स्टिट्युन्सी लढा म्हणून सांगितल्यानंतर मला लढता येत नाही असा जो सांगितला, विड्रॉ केला उमेदवारी जाहीर झाल्यानंतर सुद्धा, त्याचं खरं कारण आज आपल्याला कळतंय की त्यांना बीजेपीच्या विरोधात लढायचं नाही. Congressमधला काही कार्यकर्त्यांचा, काही नेत्यांचा छुपा संबंध जो भारतीय जनता पक्षातल्या काही नेत्यांशी आहे तो आज उघड झाला. अध्यक्ष असूनही की आपला उमेदवार जिंकेल याच्या आनंदापेक्षा गडकरी हारतील, नितीन गडकरी हारतील याचं दुःख त्यांना झालं आणि त्यांच्या पक्षाच्या नेत्याने आम्हाला सांगितल्यानंतर आता ते खोटा आरोप करत बसलेले आहेत की आम्ही नितीन गडकरींना पाठिंबा जो दिला तो देवेंद्र फडणवीसच्या सांगण्यावरनं दिला. Congress पक्षामध्ये अध्यक्षांवरती किती विश्वास आहे तो याच्यावरूनच दिसतोय आणि म्हणून Congressमधल्या वरिष्ठ नेत्याने डायरेक्टली आम्हाला सर त्या ठिकाणी कम्युनिकेट केलं, त्याचा आम्ही दिलेल्या शब्दाप्रमाणे आम्ही असताना पाळलं, त्याचा असणारं दुःख नाना पटोलेंना झालेलं आहे आणि म्हणून आता ते वंचितवरती त्या ठिकाणी टीका करतात आहे. nana patole यांचं आणि भारतीय जनता पक्षाचं नातं आणि त्यातल्या काही नेत्यांचं नातं चव्हाट्यावरती आलेलं आहे.
एवढंच फक्त सामान्य माणसाने लक्षात घ्यावं. वंचित बहुजन आघाडीला महाविकास आघाडीमध्ये का घेऊ नये? वारंवार जे असताना नाना पटोलेंचं जे दुःख वक्तव्य होतं त्यावरनं आता स्पष्ट झालंय की vanchit bahujan aghadi mahavikas आघाडीमध्ये गेली असती तर Congress बीजेपीतले अनेक नेते हारले असते आणि ते नाना पटोलेंना नको होतं म्हणून वंचित बहुजन आघाडीला बाहेर ठेवण्यात आलं, अशी परिस्थिती आहे. आम्ही तसं म्हणालोय की आमच्या पुढचा जो टार्गेट आहे ते टार्गेट असणारं बीजेपी हरवणं हा टार्गेट आहे. आता उदाहरण द्यायचं, नाना पटोलेने जे उमेदवार फायनल केलेले आहेत, विशेष करून नांदेडमधला उमेदवार Congress पक्षाचा, दुर्दैवाने कोणाच्या तरी मेडिकल संदर्भात बोलावं लागतंय. आम्ही बोलणार नव्हतो पण आता बोलावं लागतंय की हे उमेदवार आठवड्यातून तीन दिवस डायलिसिसवरती आहेत, याचाच अर्थ ते फिरू शकत नाहीत अशी परिस्थिती आहे. तिथे नाना पटोलेने सांगावं मॅच फिक्सिंग अशोक चव्हाणाबरोबर झाली की नाही. अशा अनेक ठिकाणच्या होणार आहेत आणि म्हणून आम्हाला बीजेपी डिफीट करायचं असेल तर योग्य ठिकाणी योग्य भूमिका आम्ही घेणार असं आम्ही ठरवलेलं आहे.
मित्रांनो, माननीय prakash ambedkar साहेबांनी इतकं अगदी स्पष्ट सांगितल्यानंतर यावर काही बोलण्यासारखं काहीच नाही. मला स्वतःला तुम्हाला खोटं वाटेल, परंतु मला स्वतःला अनेक दिवसांपासून डाऊट होता, कारण nana patole असा का वागत आहे? nana patole हा भारतीय जनता पार्टीचा माणूस आहे की नाना पटोलेला भारतीय जनता पार्टीनेच मुद्दाम म्हणून Congressमध्ये पाठवलेलं आहे? या अशा अनेक बाबींच्या चर्चा अगोदर सुद्धा सुरू होत्या आणि आता स्वतः माननीय prakash ambedkar साहेबांनी हा आता आरोप केलेला आहे. याचा अर्थ यामध्ये नक्की काही ना काही तथ्य आहे. आता मित्रांनो, खरंच जर nana patole जर Congressचा नसून भारतीय जनता पार्टीचा माणूस असेल, भारतीय जनता पार्टीचा एजंट म्हणून काम करत असेल किंवा भारतीय जनता पार्टीतील काही नेत्यांशी त्याचे जर लागे संबंध जर असतील, खास करून नितीन गडकरी सारख्या माणसासोबत जर जो नितीन गडकरी भारतीय जनता पार्टीचा एकदम प्रमुख असल्यासारखा आहे आर एस एसचा आणि नितीन गडकरी यांचा डायरेक्ट संबंध आहे आणि अशामध्ये जी नाना पटोलेची भूमिका आहे आणि वेगवेगळ्या पद्धतीने महाविकास आघाडी आणि vanchit bahujan aghadi हे एकत्र येऊ नयेत यासाठी सुद्धा सगळ्यात संदिग्ध असणाऱ्या माणसापैकी एक nana patole होता, हे अगोदरपासून सर्वांना जाणवत होतं. आणि माननीय prakash ambedkar साहेब वारंवार जे मांडत होते की खरंच तुम्हाला मोदींच्या विरोधात लढायचं आहे का, किंवा माननीय prakash ambedkar साहेब स्वतःहून एक हात पुढं करून दोन पावलं काय दहा पावलं चालत पुढं गेलेले असताना खरंच त्यांना भारतीय जनता पार्टीला हरवायचं असताना आणि त्यासाठी लागणारी रणनीती माननीय prakash ambedkar साहेबांनी वारंवार मांडलेली आहे, आपण ती पाहिलेली आहे. मित्रांनो, या दोन तीन दिवसामध्ये मी या राजकारणाकडे माझं फारसं लक्ष नाही किंवा सध्या कोण काय म्हणतंय याकडे माझं लक्ष नाही, कारण सध्या उन्हाळ्याचे दिवस सुरू आहेत आणि उन्हाळ्याच्या दिवसामध्ये तुम्हाला माहित आहे आध्यात्मिक कार्यक्रम जास्त असतात आणि वेगवेगळ्या कीर्तनाच्या तारखा असतात, त्यामुळे रात्रीच्याला अनेक वेळा कीर्तनासाठी जावं लागतं आणि मग अशामध्ये व्हिडिओ बनवण्याला किंवा सध्या कोण काय म्हणत आहे, राज्यात काय परिस्थिती आहे हे पाहण्याकडे वेळ नसतो. आणि आज नेमकं घरी निवांत होतो आणि अचानक यूट्यूब लावला आणि त्यावर माननीय prakash ambedkar साहेबांची हे पाहिलं, ही प्रेस कॉन्फरन्स, आणि ते पाहिल्यानंतर अरे लक्षात आलं यार काय किती विचित्र घटना आहे ही. आणि स्वतः माननीय prakash ambedkar साहेबांनी आरोप केलेले आहेत आणि या आरोपाचं कसलंही प्रत्युत्तर nana patole यांच्याकडे नाही. जो नांदेडचा उमेदवार आहे तो जर डायलिसिसवर असेल, आता डायलिसिस काय आहे ही सर्व प्रक्रिया मला माहीत आहे. तर मित्रांनो, असा डायलिसिसवर असणारा उमेदवार जर Congressने दिलेला असेल तर तो एक प्रकारे bhartiya janta partyला प्र-, अप्रत्यक्ष नव्हे तर प्रत्यक्ष मदत आहे, डायरेक्ट मदत आहे. आणि हे डायरेक्ट अगदी सिद्ध करतं की nana patole हा bhartiya janta partyचा माणूस आहे. मित्रांनो, अगोदर तुमच्या प्रतिक्रिया कळवा, म्हणजे त्यावर उद्यानंतर सविस्तर बोलल. आजच्या पुरतं एवढंच. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरु, जय शिवराय, जय भीम.